तर बघा मित्रांनो, मासं म्हणजे ताजं मासं नदीवरून पकडून आणलं ना का कसं स्टोअर करायचं बरेच दिवसासाठी, कारण की ताजं मासं आमच्याकडे असं फ्रीज ब्रिज नसतो ना गावाला, म्हणून असं वाळवून न ठेवायचं. तर बघा तव्यावर भाजायला लावलं ताईने, हे बघा एवढं भाजलं तिथं. आणि हे आता एवढं इथं आता हे बघा, हे ताजं आहेत सगळं, आता जिवंत होतं पण ते आता मेलं थोड्या वेळासाठी, थोडे आताच मेलं.
जितच होत ते.
ताई आता भाजून ठेवायला लागले बघा कसे,
हे आता ते भाजून ठेवते हे.
हे बघा. तर असं मासं भाजून न ठेवायला लागतात.
फ्रीज नाही तो काय फ्रीजात तर ते महिना महिना 15 दिवस ताव राहत ना. ते फ्रीज नाही तर मग भुजून ठेवायचं सुकून.
त्याच्यामुळे असं भाजून ना मग वाळवून ठेवायचं. मग असं तव्याने आली पालट्याने पलटायचं, नंतर मग लगेच ते पॅक करून नाही ठेवायचं, थोडा वेळ नंतर ते असं जाली बांधायची आणि त्याच्यावर ठेवायचं ना, म्हणजे 5-6 दिवस का ते एकदम कडक झालं पाहिजे का मग ते ठेवायचं.
जाले तेव्हा डब्यात भरून ठेवायचं का चांगलं राहत.
मग ते डब्यात भरून ठेवायचं, मग कधी पण खाऊ शकतं.
मग का महिना भर का पुरलं तरी.
हा, तर बघा अशा प्रकारे मासं भाजून न ठेवायचं. तर मी येईपर्यंत आईने मासं भाजायला लावलेल.
<laughs> वाट पाहिली तर नाही, आज बरं ना दुसरं भाजी केली.
दुसरं ताजं ताजं भाजी केली बोलतो.
जितच होत ते, पण ते मग आधी मेलं ना ते पिशवीत बांधून आणलं चाक जितच होत.
हा,
माछ बाई आहे.
आणि आज मायरा पण आले. तर बघा मायरी त्यांच्या दादांना काय दाखवतं, मासं दाखवायला लागला.
ये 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 पहा ये तो काय सांग तुला बोलव ये ना.
बघा कसं पलटायला लावलं.
ते पालटायला लागलं ना
इथं माई लागले खेळायला.
2-3 दिवसात पालटायला.
आज मायराला पण घेऊन आलो. बघा भाऊ सोबत लागले गोटी खेळायला त्याच्या भावासोबत. बघितलास कसा मारला तिने, मग गोट्या खेळायला लागली ती पण.
आज बरीच येऊ पण आली.
आली पाहुणे, जायचं उद्या पालघरला पण जायचं आहे ना.
हा उद्या जाल पालघरला.
<clears throat>
घरात ने खेळाय.
लागले बॅट बॉल खेळायला. दादा, ए दादा, आवाज देते ना तुला दादा. तर दादा सोबत त्याचे खेळायला लागली. मार मार जोरात. तर जरा आज माईला पण बरा इकडे आली बाहेर जरा कोंडवाडा कोंडवाडा तिकडे घरी असतो. आज जरा बरा वाटतं तिला पण इकडे फ्रेश. इकडे जरा मस्ती करायला लागले बरेच दिवसातून. बघा कशी खेळायला लागली.
कडक.
तर एवढं भाजलं आता, असं भाजत ठेवलं, भाजलं एवढं झालं फायनली. आता कसं सुकवायचं ते?
ते आता ते यावं ठेवायला लागतील ना.
आता ती बांधायला लागेल ना. काय ती काय काय त्याला सांगते, शिक्का नाही ना काय?
होते काय कसं आहे?
नाही पण त्याला काय सांगत ना.
उतन.
उतन. आता उतनीवर ते मग सुकत ठेवायचं. तेव्हा उतन बांधायला लागलीस का सांगा मला. 1 किलो आणली का किती?
1 किलो पण ती जास्ती दिली नाही ते.
तर मासं पकडत होतं तर तिथून आणली ताजी ताजी, नदीवरून डायरेक्ट घेऊन आले ना.
जितीच आणली ती.
जिवंतच आणलेली. जितीच म्हणजे जिवंत, आमच्या भाषेत त्याला जितच बोलतात. जिवंत म्हणजे जिता.
पण ते आणता आणता मेली ती तिसरी.
तर आता आईला जरा टेन्शन नाही, एखादा आठवडा असा विषाणाचा ना.
हो, इकडे कशी मासली नाही मिळे ना दुकान, खारी मासली बाजार नाही म्हणून गेला तर.
इकडे आता गोडी माशीच पावसाळ्यात.
गोडी माशी, हा गोडी माशी सगळी.
आज परत पाऊस लय पडला तिकडे, आम्ही तर सगळी भिजले. तेव्हा चिवून आलेल्या कपडे चेंज होतात.
इकडे नाही पाणी पडेल, आम्ही शेतावर गेलो तू बी नाही.
ते भाजून घे थोडं, मग चिका बांधायला आलास का दाख सांग मला. आईला मासं भाजून घेऊ दे, नंतर उत्तन बांधायला लावली का दाखवू. बघा आईची मच्छी भाजून झाली, आता काय उत्तन बांधायला लावली. याला उत्तन बोलतात. बघा कशी उत्तन अशी ती उत्तन, ही बघा याला बोलतात उत्तन. तर ती आता आईने उत्तन बांधायला लावली. मग ते
मग ते होते असं पोटात असं
सिंक आली थोडी आणि त्याच्यावर असा पोता ठेवायचा,
असं असं.
म्हणजे ते ताराला मासं चिपकणार नाही.
हा ना, बारक ते पडत नाही ना.
हा तर बघा
असा करा असा.
अशा प्रकारे करायचा आणि मग त्याच्यावर मच्छी ठेवायची, मग ती मस्तपैकी सुकून जाईल.
गोडाची ती मस्त होत पण चांगली ना.
हा.
वराची.
एकदम कडक होऊन राहतात. तर अशा प्रकारे मासं आमच्याकडं स्टोअर करून ठेवतात. स्टोअर म्हणजे ते जमा करून ठेवतात, म्हणजे ते नंतर कधी पण 1 वर्ष 2 वर्ष पण राहू शकतात. कडक करून एकदा ठेवलं ना का मग त्याला काय बघायची गरज नाही.
महिनाभर 2 महिना चालत चांगली डब्यात करून ठेवली ना तर चांगली राहते.
हा. हम्म.
मग मटणासारखा आहे ना ते.
हा.
मटण कसा, मटण कसा मग त्या काढायचा, भाजी करायची, भिजत करायची, परत 2 पाण्यात धुवायची, भिजत करून ठेवायची थोडा वेळ, 2 पाण्यात तशी धुवायची.
मग कडक मस्त नव्हतं ना. हा. हम्म. हा. तर असं जास्त मच्छी भेटली ना कधी पण पावसाळ्यात, तर असं सगळीजण असे गावात पूर्ण असंच करतात.
फ्रीज नाही ना इकडं कोणाच्या घरातलं का ज्याचे ज्याचे हा फ्रीज
हा. इकडे कसं फ्रीज पण नाही आणि फ्रीजमध्ये 2-3 महिना थोडी ना ठेवू शकतो, त्याच्यामुळं मग असाच भाजून ना ठेवतात मस्त. तर ठेवलं फायनली.
तर सुकतील ते
आता सुकून जातील मस्त. थोडी अशी आहारी म्हणजे आहारी म्हणजे आग थोडी पसरवून ठेवायची, आग पेटवायची नाही, अशी ती धुरावर मस्तपैकी होऊन जाईल.
त्याच्यात आता
तर बघा अशी नॉर्मल पेटवून ठेवली आता, आणि नंतर ते आपोआप सुकून जाईल ना धुरावर. पण जरा मांजरांकडे वगैरे लक्ष ठेवायला लागतं, नाही तर मांजरालाही चोरतात.
नॉर्मलच
तर बघा जवळून तुम्हाला दाखवतो कशी मच्छी आहे बघा, अशा प्रकारे सुकट ठेवली बघा.
आता सुकत ठेवले,
तर चला आईचा काम झाला आता भाजून, आता काय जेवायचा ना, आता जेवायला लागेल, टाइम पण झाला.
आता जेवायला लागेल.
तर आज मच्छी भाजी पण आहे, मच्छी आणलेली तर अशी आई बोलत होती. तर चला आता जेवण करून घे. तर आई काय भांडी घासायला लागली का, हात धुवून घेते.
भांडी नाही आता हात धुवून ना भांडी मग एखादा येईल तर होत राहायचा रात धुवायला लागेल.
तर बघा आता भात वाढायला लावला आईने, आईने नाही आज सोनाली वाढायला लागले, काय वाढायला लागले तर बघू कसा वाढते तर.
दोघांनाच आपल्याला माझा ते मी जेवत होतो ना तर अर्धेक बरं आधी टाकायचं नाही तसाच ठेवला.
तर आई जेवत होती, तर आईसनी तर बघू आता एक बाजूने आई वाढायला लागले, एक बाजूने बायको वाढायला लागले. तर बघू आता कसा तालमेल वर्षातून एकदा.
म्हणजे ती कशी विसान खाय नाही ना ती
दे थोडी मला. हा तिचा श्रावण आहे, काय मागलाय देवाकडून तिने, तर बघूया ते वर्षी.
ती मुगाची भाजी.
नको, ती देईल, मम्मीची देईल, ती राहू दे. ते तिलाच माहिती किती कोणाला द्यायची, बरोबर ना? आता अंदाज नाही ना तुला, तर कोणाला किती मासं द्यायचं काय, त्याची मुलं नाही तर सगळ्यांना बरोबर आली पाहिजे ना. मग तू कर जेवण चालू कर तुझा, प्रार्थना बिर्थना नको बोलू तू. <laughs> तर मित्रांनो, मी तिला काय असा म्हणजे असा वाईट काय बोलत नाही, नाही तर तुम्ही नंतर बोलता की हा ती घरा बरेच दिवसातून येते घरी, तर काय तू तिला असा उद्धट बोलतो, पण असा काय नाही माझा येतो. आम्ही असा बोलतच असतो, कधी पण मजाक मस्ती करत असतो त्याच्यामुळे. तर आता आईने मच्छीची भाजी पण वाढली, बघा कशी मच्छीची भाजी झालेला. आईने आज सुकीच बनवलेली एकदम तेलात ना.
हो.
तर आता झाली, बायको लागली जेवायला तिकडे सोनाली, आणि आई भाजी वाढायला लागली. तर चला आता वाढून झाला, आता मी जेवण करून घेतो.
या तुम्ही पण जेवायला.
तर तुम्ही पण या जेवायला, बघा बोलवला जेवायला. तर चला,
इथे शाकाहारी, तिथे मांसाहारी.
इथे शाकाहारी, इथे मांसाहारी आहे. तर चला आता भेटूया जेवल्यानंतर. Video आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला bye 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 bye, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.